नमस्कार गाववाल्यानो, कसे काय? मजेत ना? आज हा रविवार, तर आज मी उठले उशिरा, कारण काल गेले कणकवली पर्यटन महोत्सवाक. रात्री 2 वाजले येऊक, तर उठाक उशीर झालो. तर जाते मी आता कणकवलीक मासे घेऊ. चला तर मग जाऊया. मांदेली होती ना म्हणून गेलो.
मांदेली नाही ती आज. नाही.
सौंदळे घेतले 200 रुपयाचे, 7 इले आणि सारा घेतले पेडगे.
कसलो मासो भाऊ? काय म्हणतात?
सोनम, सोनम. मिरची घेतलंय, लसूण घेतलंय, नारळ घेतलंय, पनीर घेतलंय, कारण बाय व्हेज असा, त्या मच्छी मटण वगैरे खायत नाही. माशांका मीठ लावून ठेवलं. साराक लागणारं साहित्य मिरची, कांदो, खोबरा, लसूण वाटप तयार करून घेतलं. आईन मासे साफ करून आणल्यान दोन्ही. हे भाजूचे असत, एका सार करूचा असा. भाजूचे हत, त्यांका आगो लावून घेतलंय आणि आल्या लसणाची पेस्ट लावून घेतलंय. मसालो, मीठ लावून अर्धो तास ठेवलं. नंतर चुलीवरती मस्त फोडणीक दिले कांदो, कढीपत्तो आणि चटणी ओतून घेतलंय. तिथे मासे घातले, पेडवे होते टाकले. चवीपुरतं मीठ टाकलंय, कोकमा टाकलंय. रविवार असलो तर मासे मटण मी आणि बाय मिळून करतो. आईक एक दिवस आराम देतो जेवणापासून. नंतर मासे भाजून घेतले, चुलीवर तवे ठेवलं, तेल टाकलंय. त्यानंतर मसालो घेतलंय, तांदळाचं पीठ घेतलंय आणि रवो घेतलंय, ते एकत्र करून घेतलंय. मासे बुडवलंय आणि ते तयार सोडलंय. आठवड्यातून आम्ही एक दिवस तरी चुलीवर जेवण करतो, कारण बाकीचे दिवस कामावर जायचं असलं मग घाई गडबड असता. तर रविवारचं आम्ही चुलीवर जेवण करतो, मस्त लागतं. चुलीवरचं आणि गॅसवरची टेस्ट वेगळीच असता. दररोज आई भाकरी भाजता, भाकरी आणि भात आमचं चुलीवर होत असता. आता पलटी मारून घेतोय. बघा, आपली फिश थाळी तयार झाली. भाजलेलो सौंदाळो, भात, भाकरी, पेड्याचा सार. तुम्ही पण करून खावा. आवडल्यास माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.